नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा video.
Little Girls Wiser Than Old People. लहान मुली वयस्कर लोकांपेक्षा हुशार. It was an early Easter. In the yards lay snow, and rills ran down the village. A large puddle had run down from a manure pile into a lane between two farms. तो ईस्टरचा दिवस होता. अंगणात बर्फ पडला होता आणि गावातून ओढे वाहत होते. खताच्या ढिगायातून एक मोठा डबा दोन शेतांमधील गल्लीत वाहत होता. And at this puddle two girls, one older than the other, had met. Both of them had been dressed by their mothers in new clothes. The little girl had a blue dress and the elder a yellow one with a design. आणि त्या डबक्यात दोन मुली, एक दुसऱ्यापेक्षा मोठी, भेटल्या होत्या. दोघांनाही त्यांच्या आईंनी नवीन कपडे घातले होते. लहान मुलीने निळा ड्रेस घातला होता आणि मोठ्या मुलीने पिवळा रंगाचा डिझाईन केलेला होता. Both had their heads wrapped in red kerchiefs. After prayers in the church, the two girls went to the puddle, where they showed their new garments to each other and began to play. They wanted to splash in the water. दोघांनीही लाल रुमाल गुंडाळला होता. चर्चमध्ये प्रार्थना केल्यानंतर दोन्ही मुली डबक्यात गेल्या, जिथे त्यांनी एकमेकांना त्यांचे नवीन कपडे दाखवले आणि खेळू लागल्या. They wanted to splash in the water. The little girl started to go into the puddle with her shoes on, but the older girl said to her. त्यांना पाण्यात बुडायचे होते. लहान मुलगी तिच्या बूट घालून डबक्यात जाऊ लागली, पण मोठी मुलगी तिला म्हणाली, "Don't go, Malasha, your mother will scold you. I will take off my shoes and you do the same." Malasha, जाऊ नकोस, तुझी आई तुला फटकारेल. मी माझे बूट काढेन आणि तूही तसेच कर. The girls took off their shoes, raised their skirts, and walked through the puddle toward each other.
Malasha stepped in up to her ankles and said, "It is deep, Akulka, I am afraid." मुलींनी त्यांचे बूट काढले, त्यांचे स्कर्ट वर केले आणि डबक्यातून एकमेकांकडे चालत गेल्या. मलाशा तिच्या घोट्यांपर्यंत पाऊल टाकत म्हणाली, "ते खोल आहे, अकुलका, मला भीती वाटते." "Never mind," she replied, "it will not be any deeper. Come straight toward me." काही हरकत नाही, तिने उत्तर दिले, ते जास्त खोल होणार नाही. सरळ माझ्याकडे या. They came closer to each other. Akulka said, "Malasha, look out and do not splash it up, but walk softly." She had barely said that when Malasha plumped her foot into the water and bespattered. ते एकमेकांच्या जवळ आले. अकुलका म्हणाली, "मलाशा, बाहेर पहा आणि ते वर शिंपडू नको, तर हळुवारपणे चाल." तिने हे नुकतेच सांगितले होते जेव्हा मलाशाने तिचा पाय पाण्यात टाकला आणि फवारला.
Akulka's new dress, and not only her dress, but also her nose and eyes. When Akulka saw the spots on her dress, she grew angry at Malasha and scolded her, and ran after her, and wanted to strike her. Malasha was frightened and, seeing what trouble she had caused, jumped out of the puddle and ran home. अकुलकाचा Naveen dress, आणि फक्त तिचा ड्रेसच नाही तर तिचे नाक आणि डोळे देखील. जेव्हा अकुलकाने तिच्या ड्रेसवर डाग पाहिले तेव्हा ती मलाशावर रागावली आणि तिला फटकारले आणि तिच्या मागे धावली आणि तिला मारण्याचा विचार केला. मलाशा घाबरली आणि तिने किती त्रास दिला आहे हे पाहून ती डबक्यातून उडी मारून घरी पळून गेली. Akulka's mother passed by. She saw her daughter's dress bespattered and soiled. अकुलकाची आई तिथून गेली. तिला तिच्या मुलीचा ड्रेस विस्कटलेला आणि घाणेरडा दिसला.
Where, accursed one, did you get yourself so dirty? Malasha has purposely splashed it on me. शापित, तू स्वतःला कुठे इतके घाणेरडे केलेस? मलाशाने मुद्दाम ते माझ्यावर फेकले आहे. Akulka's mother grasped Malasha and gave her a knock on the nape of her neck. Malasha began to howl, and her mother ran out of the house. "Why do you strike my daughter?" she began to scold her neighbor. अकुलकाच्या आईने मलाशाला धरले आणि तिच्या मानेवर एक थाप मारली. मलाशा ओरडू लागली आणि तिची आई घराबाहेर पळून गेली. तू माझ्या मुलीला का मारतोस? ती तिच्या शेजायाला खडसावू लागली. One word brought back another, and the women began to quarrel. The men, too, ran out, and a big crowd gathered in the street. एका शब्दाने दुसऱ्या शब्दाचा उलगडा झाला आणि स्त्रिया भांडू लागल्या. पुरुषही बाहेर पळाले आणि रस्त्यावर मोठी गर्दी जमली. All were crying, and nobody could hear his neighbor. They scolded and cursed each other. One man gave another man a push, and a fight had begun when Akulka's grandmother came out. She stepped in the midst of the peasants and began to talk to them. सर्वजण रडत होते आणि शेजायाचे बोलणे कोणीही ऐकू शकले नाही. ते एकमेकांना शिव्या देत होते आणि शिव्याशाप देत होते. एका माणसाने दुसऱ्या माणसाला धक्का दिला आणि भांडण सुरू झाले. तेव्हा अकुलकाची आजी बाहेर आली. ती शेतक्यांच्या मध्ये आली आणि त्यांच्याशी बोलू लागली. What are you doing, dear ones? Consider the holiday. This is a time for rejoicing. And see what sin you are doing. प्रिये, तुम्ही काय करत आहात? सुट्टीचा विचार करा. हा आनंदाचा काळ आहे आणि तुम्ही काय पाप करत आहात ते पहा. They paid no attention to the old woman and almost knocked her off her feet. She would never have stopped them if it had not been for Akulka and Malasha.
त्यांनी म्हातारी बाईकडे लक्ष दिले नाही आणि जवळजवळ तिचे पाय खाली पाडले. जर अकुल्का आणि मलाशा नसते तर ती त्यांना कधीही थांबवली नसती. While the women exchanged words, Akulka wiped off her dress and went back to the puddle in the lane. She picked up a pebble and began to scratch the ground so as to let the water off into the stream. While she was scratching, Malasha came up and began to help her. She picked up a chip and widened the rill. महिलांमध्ये शब्दांची देवाणघेवाण होत असताना अकुल्काने तिचा ड्रेस पुसला आणि गल्लीतील डबक्यात परत गेली. तिने एक खडा उचलला आणि रस्त्यावर पाणी वाहू देण्यासाठी जमीन खाजवू लागली. ती खाजवत असतानाच मलाशा वर आली आणि तिला मदत करू लागली. तिने एक चिप उचलली आणि रिल रुंद केली. The peasants had begun to fight just as the water went down the rill toward the place where the old woman was trying to separate the men. The girls ran, one from one side of the rill, the other from the other side. "Look out, Malasha, look out," shouted Akulka. शेतकरी भांडू लागले होते जसा पाणी ओढ्यातून त्या ठिकाणी वाहत होते जिथे म्हातारी बाई पुरुषांना वेगळे करण्याचा प्रयत्न करत होती. मुली धावत होत्या, एक ओढ्याच्या एका बाजूने आणि दुसरी दुसऱ्या बाजूने. "बाहेर पहा, मलाशा, बाहेर पहा," अकुल्का ओरडली. Malasha wanted to say something herself but could not speak for laughter. The girls were running and laughing at a chip which was bobbing up and down the rill. Malasha स्वतः काहीतरी बोलू इच्छित होती, पण हसण्यासाठी बोलू शकत नव्हती. मुली धावत होत्या आणि ओढ्याच्या वरखाली फुगणाऱ्या एका चिपवर हसत होत्या.
They ran straight into the crowd of the peasants. The old woman saw them and said to the peasants. त्या थेट शेतक्यांच्या गर्दीत धावल्या. म्हातारी बाईने त्यांना पाहिले आणि शेतक्यांना म्हणाली, "Shame on you before God, men. You have started fighting on account of these two girls, and they have long ago forgotten it. The dear children have been playing nicely together. They are wiser than you. देवासमोर तुम्हाला लाज वाटली पाहिजे, पुरुषांनो. तुम्ही या दोन मुलींमुळे भांडायला सुरुवात केली आहे आणि ते खूप पूर्वी ते विसरले आहेत. प्रिय मुले एकत्र छान खेळत आहेत. त्या तुमच्यापेक्षा शहाण्या आहेत. The men looked at the girls and they felt ashamed. Then they laughed at themselves and scattered to their farms. पुरुषांनी मुलींकडे पाहिले आणि त्यांना लाज वाटली. मग ते स्वतःवर हसले आणि त्यांच्या शेतात पळून गेले. Count Leo N. Tolstoy, adapted from a translation by Leo Wiener. Count Leo N. Tolstoy, Leo विनरच्या भाषांतरातून रूपांतरित.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.